जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
माझी भूमिका, मी आमदार नसताना सुद्धा STP plant तिथं होऊ नये यासाठी जर तुम्हाला आठवत असेल तर ज्यावेळेस बहीण आम्ही पहिल्या दिवशी ज्यावेळेस STP plant हटवचं आंदोलन झालं होतं त्यावेळेस पहिली सही करणारा त्याच्यावरचा मी आहे. त्यामुळं निश्चितच जनतेच्या ज्या भावना आहेत, जिथं एक क्रीडांगणाची जागा आहे तिथं जनतेचा विरोध होता, तर आम्ही यापूर्वीच भूमिका घेतली होती. त्यावेळेस तत्कालीन जे आमदार होते त्यांच्या भगिनी होत्या, यांनी STP प्लॅन्टचं कामसुद्धा तिथं सुरू करण्यासंदर्भात पुढाकार घेतला होता. परंतु महाविकास आघाडीचं सरकार गेलं त्यावेळेसच महायुतीचं सरकार आल्यानंतर आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब जे पालकमंत्री आहेत यांच्या माध्यमातून आम्ही त्या कामाला स्थगिती मिळवली होती. त्यामुळं आज मतासाठी, मताच्या लाचारीसाठी पुन्हा एकदा या भागातील लोकांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर ते निश्चितच हास्यास्पद आहे. कारण श्रीरामजी गणपुले साहेब असेल, जावेद भाई असेल, आम्ही वेळोवेळी प्रयत्न केला आहे का तिथं STP plant कोणाच्या हितासाठी चालला होता, ठेकेदार कोण STP प्लांटचा, याचा शोध घेतला पाहिजे आणि हा तिथं करण्याबाबतच त्यांचा आग्रह जास्त होता. परंतु ज्यावेळेस मोठ्या संख्येने विरोध झाला त्यावेळेस त्यांनी तो तात्पुरत्या स्वरूपात थांबवला होता. परंतु आठवत असेल आपल्याला तर मधल्या कालावधीमध्ये पदवीधरच्या आमदारांनी सुद्धा STP plant तर तिथंच होणार असं सुद्धा इन कॅमेरा स्टेटमेंट दिल्याचं मला काही माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळं आमची भूमिका कोण काय म्हणतं म्हणून नाही, आम्ही जनतेप्रती बांधील आहोत. जनतेने आमच्यावरती जो विश्वास टाकला आहे त्यानुसार आम्हाला काम करायचं आहे. त्यामुळे STP प्लांटची जी जागा आहे ती आम्ही ठरवणार आहे. भविष्यामध्ये STP प्लांटला जी नगरपालिकेला शिवसाहेबांना सुद्धा सूचना दिल्यात तर ती जागा आम्ही ठरवणार. उद्या यांच्या बगल बच्च्याच्या फायद्यासाठी STP प्लांटची जागा खरेदी विक्री होणार नाही, कारण त्याच्यामध्ये सुद्धा यांचा हेतू पुन्हा सगळ्यांना तपासावा लागेल. त्यामुळं STP plant त्या ठिकाणी होणार नाही. दुसरी जागा ज्यावेळेस आमचे जावेद भाई असेल, गणपुले साहेब असेल, महायुतीचे सर्व आमचे पदाधिकारी असेल, हे सगळे चर्चा करून पुढील निर्णय होईल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.